विधान परिषद निवडणुकीत भाजपचा दणदणीत विजय, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे जनसंपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे नऊ उमेदवार विजयी झाल्याने भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आज फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी महायुतीच्या विजयाच्या जोरदार घोषणाबाजी केली आहे. मिरज विधानसभा क्षेत्राचे युवा नेते सुशांतदादा खाडे, विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर, उमेश हारगे, आनंदा गडदे, दयानंद खोत, मयूर नायकवाडी, महेश फोंडे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे नऊ उमेदवार विजयी झाल्याने यामध्ये सिंहाचा वाटा असणारे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, अजितदादा पवार यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव भाजप विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, बाबासाहेब आळतेकर यांनी केला आहे.
आज महाराष्ट्रातील विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. यामध्ये माननीय नामदार devendrafadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा, शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा, तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि विरोधी जी महाआघाडी आहे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विजय मिळवता आलेला आहे. याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मतं फुटतील ही जी लोक विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काही झालेलं नाही. उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेले आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विजय मिळवेल. आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली माननीय ना सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन.
आज विधान परिषदेची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं पाच उमेदवार, त्याच पद्धतीनं शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना यांच्या वतीनं दोन उमेदवार व पवार गटाच्या वतीनं दोन उमेदवार असे नऊ उमेदवार महायुतीच्या वतीनं उभा केलेले होते आणि ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले. त्यांचं सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. मिरज मतदारसंघामध्ये या सर्व विजयी उमेदवारांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, devendrafadnavis साहेब आणि अजितदादा यांचं अभिनंदन फटाके वाजवून आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.